अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी अशा ह्या सेवा आहे. आपण जर का सुरू केल्या नसतील तर आपण आवर्जून या सेवा एकवीस मार्चपासून करायला सुरुवात करायची आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या सर्वांना माहिती आहेच, एकतीस मार्च या दिवशी स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन आहे आणि या निमित्ताने भरपूर दत्तसेवक आणि स्वामी भक्त ह्या काही प्रभावी सेवा करत असतात. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांनी एकवीस दिवसांच्या सेवा केल्या देखील असतील. आता ज्यांना एकवीस दिवसांच्या सेवा करायला शक्य झालं नाही त्यांनी किमान अकरा दिवसांच्या ह्या स्वामींच्या प्रभावी सेवा करायच्या आहेत. या सेवा आपल्याला किती तारखेपासून करायला सुरुवात करायच्या आहेत, सेवा कोणती करायची आहे याविषयीची थोडक्यात माहिती आपण पाहणार आहोत. गेल्या वर्षी देखील आपण या सेवेविषयी व्हिडिओ बनवले होते, परंतु पुन्हा आपण एकदा या विषयावर व्हिडिओ बनवत आहोत आणि पुन्हा एकदा आपण या विषयाची माहिती पाहणार आहोत. तर पहा, ज्यांना एकवीस दिवसांच्या सेवा करायला अजिबात वेळ मिळाला नाही त्यांनी किमान स्वामींच्या अकरा दिवसांच्या अत्यंत प्रभावी या सेवा करायच्या आहेत. पहा, जर का तुम्ही खूप अडचणीत असाल, नोकरीत यश मिळत नसेल, काही करून तुमची कामं पूर्ण होत नसेल, मूल बाळ होत नसेल, संतान सुख मिळत नसेल, विवाहात अडचणी येत असतील, अशा बऱ्याच अडचणींसाठी तुम्ही ही एकच सेवा करू शकतात. सेवा करताना ती अगदी मनापासनं पूर्ण श्रद्धेने करायची आहे. काहींना अजिबात वेळ नसतो, परंतु या अकरा दिवसात तुम्ही तुमचा थोडा वेळ काढून किंवा थोडं सकाळी लवकर उठून तुम्ही तुमच्यासाठी या सेवा आवर्जून करायच्या आहेत. पहा, आपण जितकी सेवा करतो तेवढी सेवा ही कमीच असते. आपण जी सेवा केली याचं फळ स्वामी समर्थ महाराज योग्य वेळ येईल त्यावेळेस नक्की देत असतात. आपण त्यांच्यासाठी एक सेवा म्हणून ही सेवा करायची आहे. आपल्याला स्वामी समर्थ महाराज हे भरभरून देत असतात, परंतु आपण स्वामींसाठी काहीतरी देणं लागत असतो आणि म्हणूनच आपण ही सेवा करू शकतो. तर बघा, ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी सकाळी थोडं लवकर उठून आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे. आता ही सेवा किती तारखेपासून सुरू करायची, तर ही सेवा आपल्याला एकवीस मार्चपासून सुरू करायची आहे आणि एकतीस तारीख स्वामी समर्थ प्रकट दिन या दिवसांपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा झाल्यानंतर आपल्याला या सेवेचं उद्यापन म्हणा किंवा सांगता म्हणा अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. तुम्ही एकतीस मार्चला स्वामींना त्यांच्या आवडीच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवून याचं उद्यापन सांगता करू शकतात. या दिवशी आवर्जून आपण स्वामी समर्थ महाराज यांना बेसनाचे लाडू करून दाखवायचे आहेत आणि अगदी साध्या पद्धतीने उद्यापन करायचं आहे. तर सेवा कोणती करायची, या सेवेसाठी आपल्याला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ पाहिजे आहे. ज्यांच्याकडे आहे त्यांना माहिती असेलच, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी ऑनलाईन किंवा तुमच्या जवळच्या केंद्रातनं किंवा तुमच्या जवळ असलेल्या मार्केटमधून तुम्ही हा ग्रंथ घेऊन यायचा आहे. या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय दिलेले आहेत. अगदी छोटे छोटे अध्याय आहेत. जो कोणी खूप अडचणीत असेल, नडलेला असेल त्याला देखील तुम्ही ही सेवा करायला सांगू शकतात. बघा, आपण स्वतः सेवा करायची आहेत आणि इतरांना देखील या सेवेचा मार्ग आपण दाखवायचा आहे, जेणेकरून त्यांच्या देखील अडचणी ह्या आपल्यामुळे दूर होऊ शकतात आणि बघा याचं देखील काहीतरी पुण्य आपल्या देखील वाट्याला मिळत असतं. तर आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील एक ते एकवीस अध्याय रोज पठण करायचे आहे. या ग्रंथाचं एक पारायण आपल्याला रोज करायचं आहे. असं आपल्याला अकरा दिवसात अकरा पारायण करायचे आहेत. आता ज्यांना एकवीस मार्चपासून ते एकतीस मार्चमध्ये एकतीस मार्चपर्यंत जर का मध्ये महिलांना अडचण असेल, मासिक धर्म येणार असेल, तुमची तारीख असेल, तर तुम्ही ह्या सेवा आजपासून सुरू केल्या तरी चालणार आहे. पहा, ज्यांना अडचणी असेल, बाहेरगावी जायचं असेल, त्यांनी ह्या सेवा आजपासून सुरू केल्या तरी चालणार आहे. तुम्हाला ही सेवा करण्यासाठी एक ते दीड तास लागणार आहे. जे नवीन स्वामी भक्त असतील त्यांना कमीत कमी सुरुवातीला दोन तास लागू शकतात. एकदा तुमचा सराव वाचनाचा झाला की तुम्ही एक तासात हे पारायण पूर्ण करू शकतात. याबरोबर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, जास्त सेवा करण्याची गरज नाही. तुम्ही या ग्रंथाचं एक पारायण रोज करायचं आहे. त्याबरोबर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्या त्याचप्रमाणे तुम्ही एक वेळा तारक मंत्र देखील म्हणू शकतात. तर ह्या तीन सेवा तुम्हाला अकरा दिवसात करायच्या आहेत. ज्यांना अडचणी येतील, ज्यांना सूतक असेल त्यांनी तेवढे दिवस सेवा करायची नाही. सूतक फिटल्यावर, मासिक धर्माची अडचण झाल्यानंतर तुम्ही ही सेवा पुन्हा कंटिन्यू करू शकतात. जर का एखाद्या दिवशी तुमच्याकडनं सेवा झाली नाही, तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं, इमर्जन्सी असेल, त्या दिवशी तुम्ही सेवा नाही केली तरी चालेल. तुम्ही दुसऱ्या दिवशी दोनदा सेवा करून तुमचा राहिलेला दिवस भरून काढू शकतात. सेवेचे नियम कोणते? तर पहा, तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. तुम्ही जर का तुमच्या एखाद्या इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर तुम्हाला बाहेरचं अन्न अजिबात खायचं नाही. पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प हा घरी सोडायचा असतो आणि पहिल्याच दिवशी सेवा सुरू करण्याच्या अगोदर संकल्प सोडायचा असतो. त्यात तुम्ही कुठली सेवा किती दिवसांसाठी आणि कुठल्या इच्छेसाठी करत आहात ते सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. तुमची सेवा चालू असेपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज अजिबात खायचं नाही. त्यानंतर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही आहे. तर हे छोटे छोटे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. त्यानंतर पहा, बऱ्याच जणांचं कमेंट्स असते की उपवास करायचा का, तर तुम्हाला ह्या सेवा करत असताना उपवास धरण्याची गरज नाही. तुम्ही उपवास न करता ह्या सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे पूजा मांडणी करायची का, तर ज्यांना शक्य होईल, ज्यांच्याकडे जागा मोठी असेल त्यांनी अकरा दिवसांची पूजा मांडणी केली तरी चालेल. परंतु बघा, प्रत्येकाकडे मोठी जागा नसते, हात लागतो, लहान मुलं असतात. मग तुम्ही तुमच्या देवघरात स्वामींची मूर्ती, फोटो ठेवून त्याच ठिकाणी रोज पूजा करून तुम्ही हे पारायण करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील, काही कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही विचारू शकतात. तुम्हाला शक्य झाल्यास पहिल्या दिवशी किंवा तुम्ही सेवा सुरू करण्याच्या आदल्या दिवशी स्वामींच्या केंद्रात जायचं आहे. एक नारळ, एक खडीसाखर घेऊन जा, एक फूल घेऊन जा. स्वामींसमोर तुम्हाला नारळ, खडीसाखर ठेवायचा आहे. तुमची जर का खूप दृढ इच्छा असेल, खूप मोठी इच्छा, इच्छेसाठी तुम्ही हे पारायण करणार असाल तर तुम्हाला ती इच्छा स्वामींना सांगायची आहे. हे पारायण तुमच्याकडं निर्विघ्नपणे दूर होऊ दूर हे पारायण तुमच्याकडनं निर्विघ्नपणे करून घ्या अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आता ज्यांच्याकडे लहान मुलं असतील, ज्यांना ह्या सेवा करायच्या आहे, मग त्यांनी कशी करायची? तर पहा, ज्यांना लहान बाळ असेल त्यांनी जर का सेवा करताना लहान बाळ तुमचं रडलं तर तुम्ही त्याला घेऊ शकतात आणि बाळ तुमचं शांत झाल्यानंतर पुन्हा तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकतात. सेवा तुम्हाला मध्ये सोडायची नाही, तुम्हाला सेवा पूर्ण करायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.